तुझं काय नाव?
चव्हाण सिद्धेश, अवसरी बुद्रुक.
कुठलं गाव? ब- अ, क- कितव्या वर्षाला आहे कॉलेजला?
आता फर्स्ट इयरला आहे.
अण्णासाहेब वाटे कॉलेजमधचा. आता आढळराव पाटील आणि कोल्हे यांची लढत सुरू आहे, तर यामध्ये तुमच्या जे निवडून येणार आहे खासदार, त्यांच्याबाबत काय अपेक्षा आहे?
हो. खासदार तर आ आढळराव शिवाजीदादाच यावे अशी नाही का हे. आणि म्हणजे त्यांनी आपल्या शिरूर लोकसभेत चांगलं योगदान आहे त्यांचं, मोलाचा वाटा आहे. दोन हजार सहाला बैलगाड्या शर्यत बंद झाली. दोन हजार वीसला त्यांनी म्हणजे मोठं मोठ्या प्रमाणात योगदान करून ते पुन्हा सुरू केलं.
पुन्हा सुरू केली. आता खासदार अमोल कोल्हे म्हटले बा हे बैलगाडा शर्यत मी सुरू केली, घोडी धरायला मीच येणार पहिला, असं त्यांनी सांगितलं होतं आणि त्या पद्धतीने त्यांनी दावडीच्या घाटात घोडी धरली.
हां,
मग नेमकं कोणाचं खरं, आढळराव पाटलांचं खरं का कोल्ह्यांचं खरं?
आढळराव पाटलांचं खरं. घोडी तर आमच्या इथं बारीक पोरगं पण धरू शकतं, त्यात काही हे नाही. आणि त्यांनी घोडी धरली म्हणजे त्यांनी फक्त एक शब्द दिलता, पण तसं आढळराव आढळराव म्हणजे शिवाजीदादांनी बेचाळीस घाट बांधलेत वैयक्तिक, तसे यांनी अजून काय कशात प्रसा प्रतिसाद नाही आहे.
हं.
आणि याच्यात
संपर्क आहे का त्यांचा? आढळराव पाटलांचा संपर्क आहे का?
हो, आढळराव पाटलांचा संपर्क आहे,
कोल्ह्यांचा संपर्क?
कोल्ह्यांचा पण आहे, पण त्यांच्यापेक्षा जास्त आढळरावांचा संपर्क आहे जास्त.
मग आता कोल्हे तर म्हणतात का मी संसद गाजवली आणि भरपूर कामं आणली, म्हणजे मग आपल्याला विकास करणारा खासदार पाहिजे का इथं प्रत्येकाच्या सुखदुःखात येणारा खासदार पाहिजे?
तसं म्हटलं तर प्रत्येकाच्या सुखदुःखात येणारा पण पाहिजे आणि थोडाफार विकास पण झाला पाहिजे. आढळरावांनी विकास पण केला आहे आणि ते सुखदुःखात पण येतात. तसं अमोल कोल्हे साहेब ते कोणत्या सुखदुःखात जास्त करून येत नाही आणि विकास तर त्यांचा आत्तापर्यंत मला दिसला नाही.
आता तुझं गाव कोणतं?
अवसरी बुद्रुक.
अवसरी बुद्रुक गावाला काही निधी आलाय का कोणाचा? खासदार आड आढळराव पाटलांचा, काय माजी खासदार आढळराव पाटलांचा आलाय का खासदार कोल्ह्यांचा आलाय?
माजी खासदार आढळराव पाटलांचा आलेला आहे आणि यांचा पण आला आहे, पण एवढं हे नाही.
आणि ब- कोल्हे तुमच्या गावात आ- आलते का कधी?
आत्तापर्यंत एकदाच येऊन गेले,
आणि आढळराव पाटील?
खूप वेळा आले.
मग एकंदर तुमचं मत काय आहे का आढळराव पाटील योग्य आहे असं तुमचं युवकांचं मत आहे?
हां, आड हां
आणि युवकांमध्ये अपेक्षा काय आहेत खासदार खासदारकीसाठी जो न- उमेदवार निवडून येणार त्याबाबत?
खासदारांका अपेक्षा एवढं काही नाही आहेत, फक्त जनता त्यांच्या पाठीमागं राहिली ना आणि ते पण जनतेकडे त्यांचं लक्ष राहिलं ना बस, आणि विकास.